सामाजिक न्याय विभागाने अनुसूचित जाती जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती जमाती आणि विशेष मागास प्रवर्गासाठी अधिसूचना काढली असून या अधिसूचनामध्ये बरेच बदल केले आहेत व ओबीसी, अनुसूचित जाती जमाती, इतर समाजाची जातनिहाय जनगणना करण्यासाठी सात फेब्रुवारी दोन हजार चोवीसला ओबीसी, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्ग समाजातर्फे महामोर्चाचे आयोजन करण्यात आले. सव्वीस जानेवारीला चंद्रपूर शहरातील धानोजे समाज सभागृह येथे ॲडव्होकेट पुरुषोत्तम सातपुते यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास व विशेष मागास प्रवर्ग अधिनियम दोन हजारमध्ये बदल करण्यासाठी सरकारने राजपत्र काढले असून त्यामुळे प्रमाणपत्र मिळण्यास बोगसगिरी होण्याचे प्रमाण जास्त होऊ शकते, म्हणून राजपत्र रद्द करून घेण्यासाठी आणि ओबीसी, अनुसूचित जाती जमाती व इतर समाजाची जातनिहाय जनगणनेच्या मागण्यांवर महामोर्चा निघणार आहे. या बैठकीला राष्ट्रीय ओबीसी महासंघ, आदिवासी विकास परिषद, आदिवासी संघर्ष कृती समिती, बहुजन समता पर्व व सर्व S C, S T, O B C, V J, N T आणि एस बी सी समाजातील संघटनेतील पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
सरकारने जो सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसला राजपत्र काढलेलं आहे, त्या राजपत्रामध्ये अनुसूचित जाती जमाती, O B C, V J N T आणि ज्या अटी शर्ती होत्या पहिले व्हॅलिडिटी काढण्यासाठी त्या पुन्हा वाढवल्या आहेत, म्हणजे सोप्या केलेल्या आहेत. सोप्या केल्यामुळे कोणती जात कोणत्याही याच्यामध्ये घुसू शकते, म्हणून हे राजपत्र रद्द करावं आणि त्याचबरोबर जातनिहाय जनगणना ओबीसीची असो, अनुसूचित जमातीची असो, अनुसूचित जातीची असो आणि इतर समाजाची सुद्धा जातनिहाय जनगणना करण्यात यावी, यासाठी हा सात तारखेचा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे.